बीड जिल्ह्यामध्ये सह्याद्री देवराई हा उपक्रम प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे सर राबवत आहेत. आष्टी तालुक्यातल्या बीड सांगवी परिसरामध्ये सध्या आले ते. काय सर हा उपक्रम आहे, कशा पद्धतीने असणार आहे, काय सांगा?
माझ्या आयुष्यात मला एक कळले, जगात एक आई असते, नंतर झाड असतं. आई नसेल तर आपण नसतो, झाड नसेल तर आपण नसतो. एवढंच मला कळलं आणि तेवढंच खरं आहे जगात. बाकी कोणाची भीती नाही, कोणाच्याबद्दल माज नाही, कुठं लाचारी नाही, काही नाही. अशा पद्धतीने जगलं पाहिजे असं माझं एक स्वतंत्र तत्व आहे. त्यातल्या त्यात मग मी ह्या समविचारी लोकांबरोबर काम करायचं ठरवलं. त्यातून एक सुरेश धस नावाच्या एका माणसाचा मला फोन आला की असं असं करायचं आहे. मग मला नंतर लक्षात आलं की हा कुठला हिंदू, मुसलमान, शीख, साई नाही आहे, हा एक माणूस आहे. हा कुठला पुढारी माझा नाही, नाही, हा एक माणूस आहे. अरे यांचं म्हणणं ऐकूया आपण, म्हणून मी इकडे आलो. त्यानंतर महाराज भेटले. तर इथे एक महादेव दरा नावाची देवराई आपण सुरू करतोय. महादेव दरा देवराई ही महाराष्ट्रातली एक अभिमानास्पद महत्वाकांक्षी अशी देवराई असेल. सगळे आपली देशी झाडं लावली तर ज्या देशात चांगली झाडं तो देश खरा श्रीमंत. तर आपलं महाराष्ट्र राज्य अशा अर्थानं आपल्याला श्रीमंत बनवायचं आहे आणि ही जी ग्लेरिसिडिया काढून तिथे नवीन झाडं लावायची. तर गरकळ आहेत, महाराज आहेत, सुरेश धस साहेब आहेत आणि ही गावातली जी नवनाथ वगैरे सगळी मंडळी आहेत. या लोकांनी ठरवून आपण इथं ही देवराई करू. मार्च सुरू झाला, आता एप्रिल आहे. एप्रिलमध्ये सगळी झाडं निघतील, मशिनरी येतील, त्यानंतर पाण्याची सोय होईल. मेमध्ये सगळी माहिती मिळालेली असेल. जून जुलैमध्ये मी परत इकडे येणार. तोपर्यंत आमची सगळी सायंटिस्ट लोक आहेत आमचे जे महाराष्ट्रात काम करणार, त्यांना याची सगळी माहिती देणार. मग इकडची माती बघितली जाईल, झाडं बघितली जाईल, कॉन्टॅक्टमध्ये राहू. आणि जुलैमध्ये आपल्याला हे 15 ऑगस्टला आपण महादेव दरा देवराई असा एक बोर्ड लावणार इथं आपण. आणि दरवर्षी मग 5 वर्ष एवढं फॉलो करणार आणि आपण मग म्हणणार की पुढच्या पिढीसाठी नक्की काहीतरी होणार, पशु पक्ष्यांसाठी सगळ्यांसाठी. असा एक पण आज आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. टाळ्या वाजून महादेव दरा देवराईचं ओपनिंग झालं असं आपण जाहीर करू. तुम्ही बोला, तुम्ही बोला.
किती काम होणार आहे पहिल्या टप्प्यात?
मिनिमम यावर्षी 2000 झाडाची अपेक्षा आहे. 2000 झाडं झाली तरी 5 वर्षात 10,000 झाडापर्यंत पोहोचले तरी बस आहे.
तर सर, हे दुष्काळी भाग आहे बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका, त्यामध्ये एक तुम्ही हा हाती घेतलेला उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ही अजून प्रगती होईल?
नाही, आम्ही शिवराम घोडके नावाच्या मित्रामुळे पालवणला बीडला आम्ही आलो होतो आणि ती देवराई तिथं गवत सुद्धा नव्हतं. अशा ठिकाणी आता एक 40-50 हजार झाडं आज डौलानं मोठी झालेली आहे. अतिशय हार्ड काम करावं लागतंय, पण मला असं वाटलं होतं की त्यानंतर इथले काही लोक जागरूकपणे करतील, तरी 5-7 वर्षात काय झालं नाही. पण आज पहिल्यांदा सुरेश धस नावाच्या माणसामुळं आम्हाला ही परत वाटलं की इथं तो दम आहे, तर तो परत यावर्षी प्रयत्न करणार आणि ही देवराई चांगली होईल. मला वाटतं तुम्ही सांगा की तुमच्या
किती दिवसात हे डेव्हलप होईल असं वाटतं?
हे हळूहळू होणार, हे काही गडबड नाही. याला किती 5 वर्षाचं काम आहे आणि याला अडचणी येणार, परत परत अडचणी येणार, त्यातनं बाहेर काढणार आणि काही झाडं जळणार, काही झाडं येणार नाहीत, परत त्याला पाणी घालणार, परत माती घालणार. पण असं आहे की आम्ही जिवंत असेपर्यंत ही आम्ही सक्सेस करून दाखवणार, एवढं नक्की.
हे होते प्रसिद्ध सिने अभिनेते. त्यांनी सांगितलं की येत्या काळामध्ये या भागामध्ये नक्कीच प्रगतीसाठी आमदार सुरेश धस यांनी मला फोन केला आणि त्यानंतर ह्या उपक्रम हाती घेतला. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. आष्टी तालुक्यातील बीड सांगवी परिसरातल्या डोंगर रांगेच्या परिसरामध्ये सह्याद्री देवराई हा उपक्रम, वृक्ष लागवडीचा हा एक मोठा उपक्रम प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी या गावामध्ये भेट देऊन या महादेवदराच्या परिसरामध्ये जे जुने झाड आहेत ते काही कामाचे नाहीत, ते काढून आता पारंपरिक पद्धतीने जे आपले नैसर्गिक झाड आहेत ते लावण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलाय. आणि आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, त्यांच्याशी बोलणार आपण. काय सांगाल, कशा पद्धतीने हा उपक्रम राबवणार आहेत? आज तुमच्या गावामध्ये हे कलावंत आले होते, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांनी फोन करून सयाजी शिंदे साहेब यांना बोलवलं होतं. काही बोलवल्याच्या नंतर इथं येऊन पाहणी केली सर डोंगरात. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावायचे ठरवलेत. काही ते 2000 झाडं जून जुलैमध्ये लावतो म्हटले. तर
सध्याचे तुमच्या परिसरातली झाड आहेत ते कोणते आहेत आणि याचा काय उपयोग होतो का नाही?
यांचा काहीच उपयोग होत नाही पाहिजे. गिलरशिडी या नावाचे झाड आहे सध्या आहे ते काही ते. हो, हे सगळे काढायचे. फॉरेस्टचे अधिकारी पण बोलवले होते, ती पण आलते, त्यांच्यासोबत सगळी चर्चा झाली सगळी काही.
म्हणजे त्यांचं स्वागत केलं तुम्ही, कशा पद्धतीने स्वागत केलं, आता काय काय सांगितलं त्यांनी गावात?
हो, त्यांचं इथं आल्यानंतर गावाच्या ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचं स्वागत केलं. काही ती त्यांनी सांगितलं काही ते बिबटे असेल, तुमचे हरण असेल, प्राणी, प्रत्येक प्राणी असेल, या प्राण्याला पण जे लागतं वड असेल, पिंपळ असेल, करंजी असेल, ह्या पद्धतीचे झाडं मी लावतो म्हणून जून जुलैमध्ये.
अजूनही आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने तुम्ही गावकरी त्यांना सहकार्य करणार? एक कलावंत ग्रामीण भागात येतो आणि असे वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करतो आणि तुमच्या गावामध्ये हा उपक्रम राबवणार आहे, काय सांगा?
आज आमच्या बीडसांगवी या गावामध्ये माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या संकल्पनेतून आणि प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे सर यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री देवराई वृक्षारोपणाचा प्रकल्पाचा शुभारंभ सयाजी शिंदे सरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. प्रथम सयाजी शिंदे सर आणि माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचं बीडसांगवी ग्रामस्थांच्या वतीनं गावामध्ये स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्या फॉरेस्ट ऑफिसर, वनक्षेत्राचे जे अधिकारी आहेत, त्यांनी ज्या क्षेत्रामध्ये गिलर शिड्या काढून 5 एकरमध्ये सुरुवातीला गिलर शिडी काढून त्या ठिकाणी औषधी वनस्पती, वड, चिंच, जांभूळ, बोर या ठिकाणी वन्यक्षेत्रामध्ये जे प्राणी येतात त्या प्राण्यांना खाण्यासाठी जे फळं लागतात त्याच्या ते ते झाडं लावायचे. त्याच्यानंतर हरणांसाठी हिरवळ राहावी, इतर प्राण्यांसाठी हिरवळ राहावी, त्यासाठी 1 एकरमध्ये हिरवळीचं क्षेत्र तयार करायचं. त्यानंतर हा कार्यक्रम संपन्न झाला आणि नंतर सयाजी शिंदे सर आणि माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी महादेवदारा या ठिकाणी क्षेत्राची पाहणी केली. या ठिकाणी हजारो असे फळाचे झाडं हरिभक्त परायण कल्याण महाराज कोल्हे यांनी लावलेले आहेत. तरी त्या ठिकाणी सह्याद्री वनराई असा बोर्ड देखील या ठिकाणी मोठा सयाजी शिंदे सरांनी सांगितलं की आपण मोठा बोर्ड या ठिकाणी लावणार आहोत, असा प्रकल्प हातामध्ये घेतला आहे. आणि आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ते झाडं जून जुलैमध्ये लागवड सुरू होणार आहे. एक 2000 झाडाची प्राथमिक तत्वावर सुरुवात लागवड होणार आहे सुरुवातीला. तर आम्ही ग्रामस्थ ते झाडं लावतील, परंतु जगवण्याचं जे काम आहे ते आमचं सर्व ग्रामस्थांचं आहे आणि तो विडा आम्ही या ठिकाणी आज त्यांच्या उपस्थितीमध्ये उचलला आहे. आम्ही परिपूर्णपणे सहकार्य त्यांना करणार आहोत. धन्यवाद.
एकूणच आपण पाहिलं गावकरी सुद्धा या उपक्रमाला मोठा प्रतिसाद देणार आहेत आणि लागवडीत करण्यात येणाऱ्या झाडांना वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा विडा आम्ही उचलला असं ग्रामस्थांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, बीड सांगवी, आष्टी, बीड.